नमस्कार, varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा चमचमीत दोडका बनवणार आहोत. दोडका म्हटलं म्हणजे नावं ऐकूनच घरातील सगळ्यांची तोंड वाकडी होतात, पण आजची रेसिपी बघून घरातील सगळेच आवडीने खातील. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तिथे मी कोवळा दोडका घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून असा घेतलेला आहे. आता याची वरची जी साल आहे ते आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे साल किंवा मग शिरा सुद्धा म्हणतात.
याला
तर इथे चाकूच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही काढू शकता किंवा मग तुमच्याकडे असं जर बटाटा स्लायसर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही अशी साल काढू शकता. अगदी सहज अशी साल निघते. तुम्हाला म्हणजे दोघी जे सोयीस्कर वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे साल काढू शकता. इथे मी तुम्हाला दोघी पद्धती दाखवली आहे, तुम्ही चाकूने किंवा मग अशा बटाटा स्लायसरने सुद्धा काढू शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज त्याची संपूर्ण साल निघून जाते. इथे आपण कोवळा बटाटा घेतलेला आहे त्यामुळे तो चवीला सुद्धा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण दोडक्याच्या इथे मी साली काढून घेतलेल्या आहे. आता हे आपल्याला इथे कट करून घ्यायचा. तर इथे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये इथे कट करून घेऊ शकता. एकदम छोटे छोटे जरी क कट करून घेतलं तरीही चालेल किंवा मग मी जसे व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने कट करून घेतले तरी चालेल. तर इथे मी उभ्या लांब पातळ असे काप इथे करून घेतेय. तर इथे मी संपूर्ण दोडका असा उभा कट करून घेतलेला आहे. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आजची रेसिपी म्हणजे आजची जी भाजी आहे आपण ती हिरव्याच मसाल्याची बनवणार आहोत, हिरव्या मिरचीचीच बनवणार आहोत. त्यामध्ये आपण अजिबात लाल मिरचीचा वापर करणार नाही, म्हणून इथे हिरव्या मिरच्या मी जरा जास्त घेतलेल्या आहे. पाच सहा इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतला आणि मिक्सरला आपल्याला अशी जाडसर वाटण करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल किंवा मग असं मिक्सरला भरड घेतली तरीही चालेल.
करून.
आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दीड पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी एक चम्मच मोहरी घेतलेली आहे, जी राई आहे ते आपल्याला यामध्ये एक चम्मच घालायची. मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि लसणाचं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि यातील कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत इथे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी एक ते दीड मिनिट हे तेलामध्ये मी छान असं कमी आचेवर परतून घेतलेलं. इथे मिरच्या थोड्या कमी तिखट होत्या म्हणून मी जास्त प्रमाणात घेतल्या. तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्या वापरू शकता किंवा मग तुम्हाला जर मिरची पावडर आवडत असेल तर तुम्ही थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि एक चम्मच मिरची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घातली, ती सुद्धा छान अशी तेलामध्ये परतून घेतलेली. आता इथे जे दोडका आपण कट करून घेतलेला आहे तो संपूर्ण दोडका आपल्याला यामध्ये घालायचा आणि मस्त असं आपल्याला संपूर्ण इथे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर हे संपूर्ण दोडका मी मस्त या वाटणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला घालतेय आणि थोडंसं इथे आपल्याला धना पावडर घालायचं आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालतेय, म्हणजे एक चमच यामध्ये मी मीठ घातलं आणि परत इथे मी संपूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी हे संपूर्ण मिक्स करून घेतलेलं आणि झाकण ठेवून ही भाजी आता आपल्याला दोन ते तीन मिनिट वाफेवरती शिजवून घ्यायची आहे.
इथे दोडका आपला कोवळा होता त्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटात हा दोडका इथे शिजून होतो. एक दोन मिनिट झालेले आहे तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपला दोडका शिजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला दाण्यांचं कूट घालायचं आहे. तर इथे मी भाजलेल्या दाण्यांचं कूट घेतलेलं, तर दोन ते तीन चम्मच इथे मी भाजलेल्या दाण्यांचं कूट घालते आणि दाण्यांचं कूट घातल्यानंतर परत इथे मी हे मिक्स करून घेतलेलं आणि मिक्स करून घेतल्यानंतर परत झाकण ठेवून एक वाफ इथे आपल्याला याची काढून घ्यायची आहे. तर यावर मी झाकण ठेवते आणि अगदी एक मिनिट इथे मी हे संपूर्ण वाफवून घेते. ही या भाजीमध्ये आपण पाणी घातलेलं नाही, नुसतं वाफेवरती ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे ह्या भाजीला खूप छान अशी चव येते, चवीला खूप मस्त लागते. बऱ्याच वेळा दोडका आपण एकतर चण्याच्या डाळीमध्ये बनवत असतो किंवा मग मुगाच्या डाळीमध्ये बनवत असतो, पण आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीचा दोडका इथे बनवलेला आहे, त्यामुळे तो अतिशय चवदार झालेला आहे. आता इथे शेवटी मी थोडीशी यावर कोथिंबीर घातलेली आणि गॅस इथे मी बंद केलेला आहे. तर इसला मस्त चमचमीत इथे आपल्या दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी डब्याला उत्तम पर्याय आहे. सकाळच्या घाई गडबडीत जर भाजीला काही सुचत नसेल तर असं अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये ह्या दोडक्याची भाजी तयार होते. दोडका जर कोवळा असेल तर त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. ही भाजी तुम्ही सकाळी डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा मग डाळ भात जरी बनवला त्यासोबत सुकी भाजी सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही दोडका बनवला तर घरात सगळेच आवडीने खातील. वेगळ्या पद्धतीचा बनवलेला आहे त्यामुळे तो चवीला सुद्धा खूप छान झालेला आहे. तर अशा पद्धतीने दोडका एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.